सर्व मणिप्रियांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एक नवीन चौरंग पट्टी शिकणार आहे. तर त्यासाठी बघा मी इथे 3 कलर घेतलेले आहे. हे काही पांढरे, हा एक पोपटी कलर आणि एक हिरवा कलर. तुम्हाला जसे शेड घ्यायचे असतील तसे तुम्ही घेऊ शकताय. कलर कॉम्बिनेशन तुम्हाला वाटेल तसं घ्या. आणि हे सगळे 5 नंबरचे मोती घेतलेले आहे मी. तुम्ही 4 नंबर किंवा 6 नंबर वाटले तुम्हाला घ्यावे तर तुम्ही घेऊ शकताय. तेवढीच चौरंगपट्टी ब्रॉड किंवा नाजूक होईल. तुम्हाला जशी घ्यायची असेल तुम्ही तशी घेऊ शकताय. तर चला मग आपण सुरुवात करूया ही चौरंगपट्टी कशी बनवायची ते. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला 14 मोती घ्यायचे आहे. बघा सुरुवातीला 14 मोत्यांचा आपल्याला गोल तयार करायचा आहे. मोजून घ्या 14 मोती. 14 मोती मोजून घ्यायचे आहेत बरोबर. आणि मग त्याचा आपल्याला एक गोल तयार करून घ्यायचा आहे, जसं नेहमी आपण करतो तसं. बघा इथे मी गाठ घेतली आहे शेवटी आणि मग त्या शेवटच्या मोत्यामधून सुई वरती काढून घ्यायची आहे. एकाच मोत्यातून सुई गोल फिरवून घ्यायची आहे आणि त्याचा गोल तयार करायचा. हा झाला 14 मोत्यांचा गोल. आता 14 मोत्यांचा गोल झाल्यानंतर आपल्याला परत एक गोल तयार करायचा आहे. तो 12 मोत्यांचा असेल आणि हा एक मोती धरून 12 मोती, म्हणजे मग घेताना आपल्याला फक्त 11च मोती घ्यायचे आहेत. आता 11 मोती घ्या मोजून, कारण ह्या गोलाचा एक मोती असेल तो 12वा मोती असेल. हे घेतले मी 11 मोती. तर ह्या 11 मोत्यांचा पण आपल्याला गोल करायचा आहे तयार. हा एक गोल तयार झाला. आणि बघा इकडनं दोरा वरती निघाला आहे ना, त्याच्या विरुद्ध बाजूने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि मग त्याचा एक गोल तयार करून घ्यायचा आहे. बघा एक 14 मोत्यांचा गोल झाला आणि एक 12 मोत्यांचा गोल झाला. आता तो व्यवस्थित असा घट्ट ओढून घ्या. दोरा नेहमी घट्ट ओढून घ्यायचा. बघा आता हे असं फिरवून घ्यायचं दोरा, जेणेकरून खालच्या दिशेने निघेल अशा पद्धतीने तुम्ही ही डिझाईन पकडायची आहे. आता काय करायचं, हा जो 12 मोत्यांचा गोल तयार केला ना, तर त्या एका मोत्यातून सुई पुढे काढायची, फक्त एका मोत्यामधून. बघा हा इथं सेंटरचा एक मोती कॉमन आहे. इकडे 14 मोत्यांचा गोल, इथे 12 मोत्यांचा गोल. आता आपण इथे सुई काढून घेतलेली आहे एका मोत्यामध्ये. आता पुढे आपल्याला घ्यायचे आहे 4 मोती घ्यायचे आहे. जो कलर तुम्हाला घ्यायचा असेल तो कलर तुम्ही घ्या आणि त्या कलरचे 4 मोती घ्या. आता मी पोपटी घेतले आहे. बघा 4 पोपटी मोती घेतले आणि आता हा जो गोल आहे ना त्याचे 3 मोती मोजा, इथून मोजा. हा पहिला मधला सेंटरचा कॉमन मोती सोडून द्यायचा, 1, 2 आणि 3. ह्या 3 मोत्यांमधून सुई खाली काढायची. बघा ह्या 3 मोत्यांमधून सुई मी पुढे काढली आणि हा जो 1 नंबरचा मोती आहे ना, हा ज्याच्यातून दोरा बाहेर निघाला आहे त्याच्यामधून पण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि हे 4 मोती घेतले आहे. आणि आता पुढचा मोती आहे ना एकच, त्याच्यामधून पण सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता परत आपल्याला 4 पोपटी मोती घ्यायचे आहे. हे परत 4 पोपटी मोती घेतले आता आपण. आणि काय करायचं, आता हे जे 3 पोपटी मोती आहे ना त्या 3 पोपटी मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आणि पुन्हा हा जो एक मोती आहे ज्याच्यातून दोरा बाहेर निघाला आहे तो मोती आणि त्याच्या पुढचा परत एक मोती, अशा दोनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घेतली आहे मी. दोरा घट्ट ओढून घ्या. बघा अशा पद्धतीने. आता पुढे आपल्याला 8 मोती घ्यायचे आहे. 8 पोपटी कलरचे मोती घ्यायचे आहे. बघा प्रत्येक वेळी आपण मोती कमी जास्त कमी जास्त अशा पद्धतीने घेतले आहे, त्यामुळे चुकवू नका बिलकुल. किती मोती घेते आहे मी ते व्यवस्थित बघून घ्या. बघा 8 मोती घेतले मी, 8 मोती घ्यायचे आहे. आणि आता हे 3 मोती आहे ना, पुन्हा एकदा त्या 3 मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आणि परत पुढच्या 2 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा परत पुढच्या ह्या 2 मोत्यांमधून सुई मी पुढे काढून घेतली. बघा या पद्धतीने. आता परत आपल्याला पुढे 4च मोती घ्यायचे आहे. 4 पोपटी कलरचे मोती आणि हे 3 मोती, 1 2 3, 3 मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि पुढच्या 2 मोत्यांपर्यंत सुई पुढे काढून घ्यायची आहे.
बघा इथे जसे आपण हा जो गोल तयार केला आहे ना, ही पाकळी तयार केली आहे बघा, इथे एक, इथे एक, ही मोठी, आणि आता इथे परत इथे जसे 2 केल्या तसे इथे 2 तयार होतील. आता ही एक झाली. आता पुढे आपल्याला ती पाकळी बनवताना कलर पांढरा कलर घ्यायचा आहे. बघा 3 मोती पांढऱ्या कलरचे, 3 मोती पांढरे आणि 1 मोती पोपटी असं आपल्याला बघा अशा पद्धतीने मोती घ्यायचे आहे. आणि ह्या 3 मोत्यांमधून 3 मोती कॉमन आहेत, 3 मोती लक्षात ठेवायचे आणि पुढच्या 2 मोत्यांपर्यंत सुई पुढे काढून घ्यायची. बघा ह्या पद्धतीने आपल्याला करायचे आहे. आता हा मधला गोल आपण 12 मोत्यांचा घेतला, हा 14 मोत्यांचा गोल आहे. आता इथे पण आपल्याला सेम असा गोल इथे 14 मोत्यांचा घ्यायचा आहे. आता हे 4 मोती इथे आधीच आहे, त्यामुळे आपण घेताना फक्त 10 मोती घेणार आहे. तर मग 10 पांढरे मोती घ्यायचे आहेत मोजून, 10 पांढरे मोती हे झाले 10 पांढरे मोती घेऊन, आणि हे बाकीचे उरलेले 4 ते 14 झाले, म्हणजे हा एक गोल आणि इकडचा गोल सारख्याच मापाचे होतील. तर बघा आता हे 3 जे मोती आहे ना, त्या तिन्ही मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि पुन्हा हा पुढच्या मोत्यांपर्यंत 2 मोत्यांमधून पुढे सुई पुढे काढून घ्यायची. बघा अशा पद्धतीने. आता इथं ही जशी डिझाईन तयार केली ना, त्याच पद्धतीने इथे अपोजिट साईडला सेम डिझाईन आपल्याला तयार करायची आहे. आता घ्यायचे परत आपल्याला 4 पोपटी मोती. हे घेतले आपण 4 पोपटी मोती आणि 3 मोती कॉमन, 1, 2 आणि 3. त्या 3 मोत्यांमधून सुई पुढे काढायची आणि परत ह्या पुढच्या 2 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा जशी इथं आपण डिझाईन तयार केली ना, त्याच पद्धतीने इथे पण तयार होणार आहे. परत आपल्याला पुढे 4 मोती घ्यायचे आहे आणि परत ह्या 3 मोत्यांमधून सुई पुढे काढायची, परत ह्या 2 पांढऱ्या मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. आणि बघा आता इथे ही मोठी पाकळी आहे ना, इथे पण तशीच येणार. मग त्यासाठी आपण इथे 4-8 मोती घेतले होते ना, आता इथे पण आपल्याला 8 मोती घ्यायचे आहे.
हे घेतले 8 मोती. परत ह्या 3 मोत्यांमधून सुई खाली काढायची आणि पुढच्या 2 पांढऱ्या मोत्यांमधून पुढे काढून घ्यायची आहे. आता बघा ह्या 4-4 पाकळ्या राहिल्यात आपल्या, ह्या कडाच्या ज्या 4 पाकळ्या आहेत ना त्या बाकी आहेत. त्यासाठी परत 4 मोती घ्यायचे आणि ह्या 3 मोत्यांमधून नेहमी 3-3 मोत्यांमधून आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि परत पुढच्या पांढऱ्या 2 मोत्यांमधून पुढे काढून घ्यायची आहे परत. आता बघा इथे ही शेवटची पाकळी आपली बाकी आहे ना. आता इकडचे जे 3 मोती आहे ना पांढरे, त्या पांढऱ्या 3 मोत्यांमधून सुईवरती काढून घ्या. बघा ह्या पांढऱ्या 3 मोत्यांमधून मी सुई बाहेर काढली आहे आणि इथे फक्त एकच पोपटी मोती घ्यायचा. हा एक पोपटी मोती घेतला आणि पुन्हा या 3 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि परत सेम प्रोसेस या पुढच्या एका मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. बघा असं एक फूल आपल्याला तयार करायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला फुलं तयार करत करत जायचं आहे आणि चौरंगाभोवती तुम्हाला जेवढी मोठी पट्टी करायची असेल ना तेवढी करू शकताय. आता बघा आपल्याला पुढच्या फुलाला सुरुवात करायची आहे. तर काय करायचं आपल्याला इथे बघा हे 14 मोती आहे ना, 14 मोती आहे, मग त्यामुळे आपल्याला मोजून घ्यायचे आहे 1 2 3 4 5 6 आणि 7. सातव्या नंबरच्या मोत्यात आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. लक्षात असू द्या, सातव्या मोत्यामध्ये सुई काढायची आहे. तो एकदम सेंटरचा मोती आपल्याला घ्यायचा आहे, त्यासाठी मोजून घ्या 7 नंबरचा मोती. बघा असं हे फूल आपल्याला तयार करायचं आहे आणि सेम आपल्याला पुढे कंटिन्यू असंच फूल तयार करत करत आपल्याला मोठी चौरंग पट्टी तयार करायची आहे. आता पुढे आपण एक ना चौकोन तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे वेगळा कलर घेतला आहे. बघा येलो कलर घेतला आहे, तुम्हाला वाटलं दुसरा एखादा कलर घ्यायचा तर घेऊ शकताय. चौकोन बनवायचा आहे आपल्याला. बघा 4 मोती म्हणजे 3 मोती घेतले मी, 2 पिवळे आणि 1 पांढरा अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला एक चौकोन, फक्त एक फुलाला जॉईन करण्यासाठी आपण एक चौकोन केला आहे मध्ये. आणि आता इथे पुढच्या पांढऱ्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे.
बघा पांढऱ्या मोत्यात सुई काढून घेतली आणि आता कंटिन्यू आपल्याला तेच फूल तयार करायचं आहे. जसं आपण इथे बनवलं ना त्याच पद्धतीने इथे पण आपल्याला फूल तयार करायचं आहे. तर आता बघा सुरुवातीला आपण 14 मोत्यांचा गोल घेतला. हा जो गोल आहे 14 मोत्यांचा घेतला ना, इथे पण सेम घ्यायचा आहे. आता इथे पांढरा एक मोती आहे त्यामुळे आपल्याला फक्त घेताना 13च मोती घ्यायचे आहेत. बघा 13 मोती मी पांढऱ्या कलरचे घेतले आहेत आणि मग आपल्याला तिथे त्याचा गोल तयार करून घ्यायचा आहे. 13 मोती घेतले आणि हा झाला 14 मोत्यांचा आपला गोल तयार. आता परत आपल्याला हा जो सेंटरचा गोल आहे ना इथे 12 मोत्यांचा, इथे पण आपल्याला 12 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. आता बघा मोती मोजून घ्यायचे आहे. 7व्या नंबरच्या मोत्यात आपल्याला सुई घ्यायची आहे. बघा हा पहिला मोती सोडून द्यायचा, हा जो सेंटरचा कॉमन मोती आहे ना तो सोडून द्यायचा. मग त्याच्या पुढून मोजायचे 1 2 3 4 5 6 आणि 7. तर त्या 7 नंबरच्या मोत्यामध्ये सुई आपल्याला पुढे काढून घ्यायची आहे. बघा 7व्या नंबरच्या मोत्यात मी सुई काढून घेतली आहे. मोजून घ्यायचं हवं तर इथे हे 3 3 आणि 3 6 आले पाहिजे, इथे पण 3 आणि 3 6 आले पाहिजे आणि हा एक समोरासमोर तो कॉमन मोती. आता आपल्याला हा जो 12 मोत्यांचा गोल आपण तयार केला होता ना, इथे पण तेच करायचं आहे. तर मग आता हा एक मोती आहे, तर मग आपल्याला किती घ्यावे लागतील, तर 11 मोती आपल्याला परत घ्यायचे आहेत. हे घेतले मी 11 मोती, तर त्या 11 मोत्यांचा पण आपल्याला इथे गोल तयार करायचा आहे. तर ह्याच मोत्यामधून सुई परत पुढे काढून घ्यायची. हा झाला सेंटरचा गोल तयार. आणि आता सेम आपण जशी ही डिझाईन तयार केली ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे पण करायची आहे. तर दोरा खालच्या दिशेने निघेल अशा हिशोबाने घेते मी, मला ते सोपं पडतं म्हणून. तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही घ्या. तर काय करायचं परत आता हा जो एक मोती आहे ना, या एका मोत्यातून सुई पुढे काढायची आहे. गोल करून झाल्यानंतर एका मोत्यातून सुई बघा पुढे काढायची. आणि मग आता मी दुसरा कलर घेणार आहे, हिरवा कलर घेते आहे. त्यात मग 4 हिरवे मोती घ्यायचे आहे. बघा 4 हिरवे मोती घेतले आणि हे 3 मोती 1 2 आणि 3, या 3 मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि या पुढच्या 2 पांढऱ्या मोत्यांमधून पण पुढे काढून घ्यायचे आहे.
परत चार मोती घ्यायचे आहे हिरव्या रंगाचे. अगदी सोपी आहे हे फुलं जमले की तुम्ही जेवढी मोठी महिरप तुम्हाला करायची असेल तेवढी तुम्ही मोठी करू शकताय चौरंगासाठी. बघा परत मी त्या 3 मोत्यांमधून सुई काढली आणि पुढच्या 2 पांढऱ्या मोत्यांमधून पण पुढे काढून घेतली आहे. आता पुढे 8 मोती, जी मोठी पाकळी आहे ना, ही मोठी पाकळी, त्याच्यासाठी आपल्याला 8 मोती घ्यायचे आहे. हे 8 मोती मी घेतलेत आणि त्याचा पण आपल्याला गोल तयार करायचा आहे. हे जे 3 कॉमन मोती आहे ना, त्या तीनही मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि पुन्हा पुढच्या 2 पांढऱ्या मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. सेम प्रोसेस आहे, जसं आपण हे फुल बनवलं ना त्याच पद्धतीने आपल्याला हे बाकीचे फुलं बनवायचे आहेत आणि ते जॉईन करून करून आपल्याला ते मोठी पट्टी बनवायची आहे. तर परत 4 मोती घेतलेत मी हिरव्या रंगाचे, मग त्या ह्या 3 हिरव्या रंगाच्या मोत्यांमधून सुई खाली काढली, परत 2 पांढऱ्या मोत्यांमधून पुढे काढून घेतली आहे. आणि फक्त इथे आपल्याला घेताना काय करायचं असतं, ह्या पाकळीच्या शेजारी आपल्याला तीन मोती घ्यावे लागतात. आधी 3 मोती घ्यायचे पांढरे आणि मग एकच मोती पोपटी घ्यायचा, कारण इथून आपल्याला दुसऱ्या गोलाची सुरुवात करायची असते, तिसरा जो गोल आहे आपला त्याच्यासाठी. म्हणून तुम्ही एकच कलर घेतला तरी चालेल. म्हणजे हा जो मी इथे ही जी सेंटरची पट्टी आहे ना, ही गोल, ती पांढऱ्याच मोत्यांनी घेतली आहे. तुम्हाला वाटलं तर पूर्ण तुम्ही हा पोपटी कलर इथे पूर्ण हिरवा कलर घेऊ शकताय आणि फक्त हा सेंटरचा पांढरा कलर ठेवू शकताय. कलर कॉम्बिनेशन तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला कसं पाहिजे असेल तसं तुम्ही घ्या. आता बघा ही जी पाकळी आहे ना, ही पाकळी आपल्याला इथे तयार करायची आहे. आता हे 4 मोती इथे आहे, आपल्याला 14 मोत्यांची पाकळी तयार करायची आहे. तर मग 10 मोती आपल्याला घ्यायचे आहे. हे घेतले मी 10 मोती, त्या 10 मोत्यांचा गोल तयार करायचा. ह्या तीनही मोत्यांमधून सुई खाली काढायची आणि पुढच्या 2 पांढऱ्या मोत्यांमधून पण पुढे काढून घ्यायची, म्हणजे त्याचा एक असा गोल तयार होतो. हा झाला परत 14 मोत्यांचा गोल तयार. आता परत ही जी डिझाईन इथे आहे त्याचप्रमाणे इथे पण तयार करायची आहे. मग आपल्याला परत घ्यायचे आहे 4 हिरवे मोती. हे घेतले 4 हिरवे मोती आणि मग 1 2 3 3 मोत्यांमधून सुई खाली काढायची आणि ह्या पुढच्या 2 मोत्यांमधून पुढे काढून घ्यायची.
परत सेम प्रोसेस, 4 मोती घ्यायचेत, परत तशीच पाकळी आपल्याला तयार करायची आहे. ह्या 3 मोत्यांमधून पाकळी आपण तयार करणार आहे. ही झाली. आणि आता ही जी हिरवी मोठी पाकळी आहे ना ती तयार करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला 8 मोती घ्यायचे आहे. हे घेतले मी 8 मोती आणि पुन्हा एकदा ह्या 3 मोत्यांमधून सुई खाली काढायची, बाकी 2 मोत्यांमधून पुढे काढून घ्यायची. परत आपल्याला पुढे त्या छोट्या 2 पाकळ्या तयार करायच्या आहे. त्यासाठी परत 4 मोती हिरव्या रंगाचे, हे घेतले 4 मोती हिरव्या रंगाचे आणि ह्या 3 मोत्यांमधून सुई, 3-3 मोती लक्षात ठेवा, 3 मोत्यांमधून आपल्याला सुई खाली काढायची असते त्या पाकळ्यांसाठी आणि पुढे 2 मोत्यांमधून पुढे काढून घ्यायची. आता बघा इथे ही शेवटची पाकळी बाकी आहे ना, तर काय करायचं, हे जे पांढरे 3 मोती आहे ना त्या पांढऱ्या 3 मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आणि घेताना फक्त एकच पोपटी मोती घ्यायचा, सॉरी हिरवा मोती घ्यायचा आहे आणि इकडचे जे 3 मोती आहे ना त्याच्यातून आपल्याला काढून घ्यायचे आहे सुई खाली आणि परत ह्या पुढच्या हिरव्या मोत्यातून काढून घ्यायची. आता बघा हे आपले झाले 2 मोती, 2 फुलं तयार झालेत. आता हे 2 फुलं तयार झाले. आता आपल्याला तिसरं फुल तयार करायचं आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल आपल्याला, पूर्ण ह्या गोलामधून फिरून आपल्याला इथे पुढे यावं लागेल. इथे तुम्हाला एवढी तसदी घ्यायला लागेल. ह्या पूर्ण गोलांमधून सुई, या सर्व मोत्यांमधून सुई जरा फिरवून घ्यायची, जो मधला गोल आहे त्याच्यामधून, आणि मग पुढच्या फुलासाठी तुम्हाला तयारी करावी लागेल. बघा ह्या मोत्यांमधून 7 नंबरच्या मोत्यापर्यंत आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवा 7 नंबरचा मोती, त्याच्यात आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. बघा 7 नंबरच्या मोत्यामध्ये मी सुई काढून घेतलेली आहे आणि आता इथून पुढे तुम्हाला कंटिन्यू फुलं तयार करत जायची आहे. जेवढी फुलं तुम्हाला पाहिजे आहे, जेवढ्या चौरंगाच्या मापाची तेवढी तुम्हाला करायची आहे. बघा एक चौकोन तयार करून घ्यायचा.
आणि कंटिन्यू तुम्हाला पट्टी बनवायची आहे. आता मी एवढी सरळ जी पट्टी आहे ती बनवून घेते, मग आपण पुढची स्टेप बघूया. तर बघा मी एवढी पट्टी तयार केली आहे. हे मी 6 फुलं तयार केले आहेत. हे जे 6 फुलं आहे ते पुढच्या बाजूला येतील. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही आडव्या ज्या साईडच्या आहे पट्ट्या त्या आपण कशा बनवायच्या ते बघूया. तर बघा मी इथे एक सॅम्पल बनवलं आहे. म्हणजे इथे ही जी आडवी पट्टी बनवली की त्याला फक्त इथे हे जे 3 चौकोन आहेत ना, हे 3 चौकोन जॉईन करायचे आणि सेम फूल आपल्याला इथे बनवायचं आहे. अशा उभ्या पद्धतीने ते तुम्हाला कंटिन्यू बनवायचं आहे. मग इथे 4 फुलं किंवा 5 फुलं तुम्ही चौरंगाच्या मापा एवढे फुलं तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकताय. तर मी तुम्हाला फक्त एवढंच बनवून दाखवणार आहे आणि बाकी तुम्ही पुढे बनवू शकताय सहज. फक्त इथे बघा, आता मी तुम्हाला परत सांगते, इथे मी 3 चौकोन घेतले आहे, 1, 2 आणि 3. मग त्या 3 चौकोनावर मी हे फूल तयार केलं. आता 3 चौकोनाऐवजी तुम्ही इथे 2च जरी चौकोन घेतलेत ना आणि मग हे फूल इथे जॉईन केलं तरीही चालेल, तरीही छान दिसेल. तुमची इच्छा, तुम्हाला इथे 3 चौकोन घ्या किंवा 2 चौकोन घ्या, फक्त त्याच्या पुढे हे फूल तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. हे फुलं आडवे झालेत आणि आता हे घेताना उभे घ्यायचे आहे, त्यासाठी आपण ही डिझाईन अशी इथे चौकोन तयार केले आणि मग त्याच्यावरती हे फूल तयार केलं. तर मग आता तुम्ही बनवताना नक्की बनवा, मी तुम्हाला फक्त सॅम्पल म्हणून दाखवते आहे. आता मी पूर्ण बनवून घेते आणि मग ती पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती कशी दिसते मी तुम्हाला नंतर पूर्ण झाल्यावर दाखवते. तर बघा एवढी चौरंग पट्टी मी बनवली आहे. तर तुम्हाला अजून वाढवावी वाटली तर तुम्ही वाढवू शकताय. आणि तशीच करत गेले ना, ही एवढी जी पट्टी आहे तर ती तुम्ही गोल करून ताटाभोवती पण ठेवू शकताय, ताटाभोवती पण तिचा गोल होतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर त्यासाठी सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.